नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, मिलिटरीमध्ये जे सैन्य भरती असते त्याच्यामध्ये कमी वयामध्ये भरती केलं जातं. अठरा, वीस, बावीस, जास्त वय जास्त जास्त वय झालं असेल तर मिलिटरीमध्ये भरती होत नाही किंवा ॲडमिशन दिलं जात नाही. आणि दुसरी गोष्ट, हे तरुण जे असतात ह्यांना ट्रेनिंग पण दिलं जातं, त्यांना हत्यारे दिले जातात आणि सीमेचं रक्षण करण्यासाठी, देशाच्या रक्षणासाठी त्यांना नोकरी दिली जाते. आता मला सांगा, मिलिटरीमध्ये पंधराच वर्ष नोकरी, त्याच्यानंतर पण नोकरी असते, परंतु सीमेचं रक्षण जिथं जास्त महत्त्वाचे काम आहे तिथं ठेवलं जात नाही, दुसऱ्या नोकऱ्या मिळतात. जसं पंधरा वर्ष मिलिटरीची नोकरी आहे, तिथं कारण त्याचं आहे की कॉन्फिडन्स पण असतो आणि ताकद पण असते, म्हणजे डेअरिंग असते, धाडस असतं. आणि आपल्याला आपलं सीमा प्रोटेक्शन करण्यासाठी, देशाच्या रक्षणासाठी या व्यक्तीला अपॉइंट केलं जातं. कारण धाडस असतं ना, प्रश्न जे आहेत ना आपल्याला ते सोडवण्यासाठी एक हिंमत असते, कॉन्फिडन्स असतो, धाडस असतं आणि डेअरिंग असते आणि ताकद पण असते आणि तरी ट्रेनिंग दिलं जातं, हत्यारं दिली जातात. तसंच आहे मित्रांनो आपल्या जीवनात पण. आपण तरुण असतो ना, त्यावेळेस आपण आपले पैशाचे प्रॉब्लेम सोडवले पाहिजेत. म्हणजे कॉन्फिडन्स असतं, ताकद असते, धाडस असतं आणि आपण जसं सीमा देशाचं रक्षण केलं जातं युद्धामध्ये, तरुण सैनिक असतात का उतरवयातली माणसं असतात, लक्षात घ्या ना. युद्ध ज्यावेळेस चालू होतं त्यावेळेस तरुण असतात का वयस्कर मंडळी असतात? तरुणच असतात. तसंच आणि त्यांना हत्यारं पण दिली जातात वेगवेगळी, कारण किती ताकद असेल, तरुण असेल, कॉन्फिडन्स असेल, धाडस असेल, तरीसुद्धा हत्याराचा वापर करून आपलं युद्ध जिंकलं जातं किंवा सीमेचं रक्षण केलं जातं. तसंच आहे मित्रांनो, पैशाचा प्रश्न सोडवण्यासाठी आपण तरुणपणी आपल्याकडे ताकद असते, हिंमत असते, कॉन्फिडन्स असतो आणि पैसे पण कमवतो. त्यावेळेस आपण ती जबाबदाऱ्या पार पाडायला सुरुवात केली पाहिजे. आणि पहिल्या टर्ममध्ये मुलं नसतात किंवा नुकतंच लग्न झाले असते, जबाबदाऱ्या थोड्या थोड्या असतात आणि इन्कम जरी इन्कम कमी असलं तर त्याच्या मानानं जबाबदाऱ्या फार कमी असतात. आणि दुसऱ्या साईडला काय होतं, पैसे कमवायला लागल्यानंतर लग्न होतं, मुलं एक दोन आणि मुलं मोठी व्हायला लागतं आणि आपलं पैसे कमवायचं वय कमी होतं. मित्रांनो, प्रत्येक माणसं, बरेच माणसं जीवनामध्ये अपयशी का होतात त्याचं कारण आहे की आर्थिक प्रश्न सोडवायला लवकर घेत नाहीत, टाळाटाळ केली जाते. बरेच बघा, आता तरुण मंडळाला तर हे पटतच पटतच नाही, त्याच्यामुळं ते त्यांना शेवटी पटतं आणि त्यावेळेस तुमचा फायदा कोणीतरी घेतो, तुम्हाला कर्ज काढावं लागतं, व्याज भरावं लागतं किंवा देव न करो काही वाईट घटना जर घडली तर पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होतं, सिक्युरिटी नसते. जसं जवानांनी मला सांगा, हत्यार न घेता, बंदूक रायफल न घेता किंवा शस्त्र न घेता जर सीमेचं रक्षण करायचं ठरवलं, युद्ध करायचं ठरवलं तर जिंकेल का हो? नाही. तसंच आहे, आपल्याला सध्या असे जिंकण्यासाठी शस्त्र आहेत मित्रांनो, एल I C of इंडियाची पॉलिसी आणि स्टार हेल्थची मेडिक्लेम पॉलिसी. ह्या दोन्ही शस्त्र असे आहेत की तुम्हाला तुम्ही हारणारच नाहीत. हे शस्त्र घेऊन ठेवा, पण हे शस्त्र जे आहेत ना स्ट्रॉंग पाहिजेत. आता बरेच जण छोटंसं करतात, छोटीशी पॉलिसी घेतात, काही फायदा होत नाही मित्रांनो. ते काय होतं, आपल्याला एक समाधान आहे, गरज भागत नाही. लक्षात घ्या, वाढती जसं आपण आता बघा, आज आपण एकशे पाच रुपये लिटर पेट्रोलला देतो, बरोबर आहे. दहा वीस वर्षापूर्वी एकशे पाच होतं का? नाही, पन्नास साठ होतं. म्हणजे आत आज आपण पन्नास साठ देऊ शकतो का? मिळेल का पेट्रोल? तसंच आहे, भविष्याचा विचार करून मोठी पॉलिसी घेतली पाहिजे. कारण वस्तू सेवा खरेदी करता येतात, डॉक्टरकडे कधी जाता येतं, खरेदी वस्तू करता येतात, परंतु इन्शुरन्स कधीही घेता येत नाही. लक्षात घ्या मित्रांनो, हे आपल्याला जीवनामध्ये लढाईसाठी एक शस्त्र आहेत. हे परमेश्वरानं एल I C of इंडियानं दिलेलं आहे शस्त्र मित्रांनो. ह्या शस्त्राची ओळख करून घ्या आणि मोठी मजबूत शस्त्र घ्या, म्हणजे जास्तीत जास्त पॉलिसी. मित्रांनो, ह्याच्या माध्यमातून तुमचं सगळा लॉस कव्हर केला जातो, इन्कम गॅरंटी दिली जाते, फ्युचर ब्राईट होतं, तुम्हाला स्वाभिमानानं जगता येतं, तुमच्या जीवनात प्रगतीच चालू होते मित्रांनो. मला सांगा, काही दुर्घटना नाही घडली तरी तुम्हाला फायदाच होतो, नुकसान कधीच होत नाही. नुकसान त्यांनी लिहून घेतलं आहे, फक्त ओन्ली प्रॉफिट दिलेलं आहे. आणि हे टाळाटाळ केली जाते आत्ता सध्याच्या काळामध्ये मित्रांनो. इन्कम चांगला आहे, सुशिक्षित लोक आहेत, नोकऱ्या आहे, सगळं काही आहे, परंतु रिस्क झोनमध्ये जातात. जसं mutual fund, S I P, गुंतवणूक वाईट नसते कुठली, परंतु त्याच्यामध्ये तुम्हाला रिस्क आहे, कंपनीला रिस्क नाही. जसं म्युच्युअल फंड एस आय पीची कंपनी काय, त्यांना मार्केट वाढो किंवा कमी हो, त्यांचे जे चार्जेस आहेत ते घेतात. आणि गुंतवणूक करणारा रिस्क उठा रिस्क घेतो. रिस्क कुणावर आहे? जे इन्व्हेस्टमेंट करणार आहे, सेव्हिंग करणारा. आणि एल I C of इंडियामध्ये L I C of India तुमची रिस्क घेते, कारण दहा हजार भरले की तीस लाख लिहून देते, म्हणजे तुमची आर्थिक risk L I C of India घेते. आणि आपण जीवन आपलं नॅचरल आहे, रिस्क कधी क्रिएट होईल सांगता येत नाही, त्यासाठी आपण एल I C of इंडियाची स्ट्रॉंग पॉलिसी घेतली पाहिजे. कारण परत परत मिळेल गॅरंटी नाही. आपल्याला गरज पडल्यास कुठलीही पॉलिसी मिळत नाही, मेडिक्लेम असो किंवा एल I C असो. एल I सीची पॉलिसी म्हणजे इन्कम कॉन्ट्रॅक्ट, मेडिक्लेम म्हणजे नुकसानीचा करार. मित्रांनो, जसं सीमेवरचं उदाहरण तुम्हाला सांगितलं, तसंच आपल्या आयुष्याचं उदाहरण आहे मित्रांनो. आपण जर तरुणपणात जर कॉन्फिडन्स आपल्याकडे जास्त असतो, आपण चांगलं काम करू शकतो, एनर्जी असते आणि पॉलिसी पण सहज मिळते मित्रांनो. जसं जसं वय वाढायला लागलं तसं तुमची पॉलिसी घेता येत नाही. पन्नासच्या नंतर तर पॉलिसीच मिळत नाही, मोठमोठे आजार होतात आणि आपण कमी प्रमाणात देतो, इन्कमच्या पटी देतो वयाच्या हिशोबानं. इन्शुरन्स कुणाला किती पण मिळत नाही मित्रांनो. तुमचं वय वाढत तसं तसं इन्शुरन्सची रेंज कमी होते. आणि देव न करो काही दुर्घटना घडल्या, ॲक्सिडेंट, अपघात, बी पी, शुगर, मोठा आजार झाला तर अजिबात पॉलिसी मिळत नाही. पॉलिसी म्हणजे तुम्हाला लढण्यासाठी शस्त्र आहे आणि ही शस्त्र फुकट आहे.
कारण सांगतो मित्रांनो, कुठली पॉलिसी घ्या, एल आय सीची घ्या किंवा मेडिक्लेम, एल आय सीची पॉलिसी घेतलं तर आपल्याला काय मिळतात? भरलेले पैसे आणि बोनस. आता कुठलंही हत्यार, जसं सीमेवरच्या जवानाला आपण रायफल दिली, त्या रायफलचे पैसे मिळतात का हो? मिळतात का? नाही. रायफल कशासाठी दिले आहे? प्रोटेक्शनसाठी ना, स्वतःचं रक्षण आणि देशाचं रक्षण. किंवा घराला दार लावतो, कॅमेरा लावतो, पायात बूट चप्पल वापरतो, छत्री वापरतो आपण. प्रत्येक गोष्टी, गाडीला टायर असतात, ब्रेक असतं. आपण जे प्रत्येक किंवा एवन तुम्हाला सांगतो, आपण अन्न खातो त्याचे तर पैसे परत मिळतात का? अन्न का खातो? जगण्यासाठी. गाडीत पेट्रोल का टाकतो? कितीतरी उदाहरणं आहेत मित्रांनो, तुम्ही विचार कराल तेवढं तुम्हाला उत्तरं तुम्हाला सापडतील. फक्त व्हिज्युअलायझेशन पाहिजे, कल्पना केली पाहिजे, विचार केला पाहिजे, मनन केलं पाहिजे, तरच तुम्हाला सत्य गोष्ट कळेल. आणि सतत तुम्हाला हे सत्य मार्गापासून तुम्हाला चुकीच्या मार्गाला नेणारी मंडळी पण आहेत मित्रांनो, ते सावध झालं पाहिजे. कारण कुणाचंही ऐकून आपण काम करतो म्हणजे आपल्याला परमेश्वरानं बुद्धी देऊन त्याचा वापर आपण करत नाही आणि त्याच्यामुळं मग आपण अडचणीत आलं की दुसऱ्याला दोष देतो. कारण कुठले आज जी लोकं फसवणूक होते मार्केटमध्ये, मग ती कुणाचं तर सांगण्यावरून होते ना, आपण आपला विचार करत नाही आणि सत्य करत नाही. मित्रांनो, आयुष्यामध्ये हार किंवा जीत हे आपल्यावरच असतं. फक्त आपल्याला चांगलं सांगणारा व्यक्ती मिळाला पाहिजे ना, आपण ऐकलं पाहिजे. नव्याण्णव टक्के असं घडतच नाही आता सध्या. माझा अनुभव सांगतो, गेले पंचवीस वर्ष झालं मित्रांनो मी एल I C of इंडियामध्ये काम करतोय. पूर्वी लोकं ऐकायची, आता ऐकत नाहीत, म्हणून तर आम्ही यूट्यूब चॅनल चालू केलं. कारण तुम्हाला जसा वेळ मिळेल तसं तुम्ही हे व्हिडिओ ऐका आणि आपली सुधारणा करून घ्या. मित्रांनो, फ्री ऑफ चार्ज नॉलेज मिळतं, त्याची किंमत असली पाहिजे. कारण काय होतं तुम्हाला सांगतो, माझे मी व्हिडिओ पण बनवलेले आहे, डॉक्टर, वकील आणि स्कूलचे शाळा कॉलेज हे सगळे पैसे अगोदर घेतात, गॅरंटी देतात का? मग आपण एल I C of इंडियामध्ये पैसे थोडे भरून आपण गॅरंटी देतो, मॅजिकल कॉन्ट्रॅक्ट आहे. मेडिक्लेममध्ये सुद्धा तसंच आहे. मित्रांनो, आपल्या जीवनातला धोका तर आपण टाळू शकत नाही, कधी धोका होणार आहे, किती मोठा होणार आहे माहिती नाही. एक वेळ म्हातारा तर होणार आहे शंभर टक्के खरं आहे. मग माहिती असून जर आपण एखादी गोष्ट करत नसेल तर आपण आपल्याला गरिबीत लोटल्या लोटल्यासारखं होते, खड्ड्यात टाकल्यासारखं होते, आपण आपल्याला दुःख दिल्यासारखं होते, आपण आपल्याला त्रास दिल्यासारखं होतं. दुसऱ्यांनी थोडा दिला त्रास तर आपण त्याचे हजार वेळा आपण ते त्याच्या त्याच्यासाठी आपण विचार करतो, परंतु आपण आपल्यावर किती अत्याचार करतो, आपल्या मनावर, आपल्या परिस्थितीवर. पैसेच ठेवत नाही आपण, लागणारे तरी ठेवत नाही, माहिती तर आहे. मग मित्रांनो काय होतं आणि ग्रोईंग होतं. जसं शेतकरी धान्य पेरतो, एक किलो ज्वारी आणि शंभर किलो काढतो, गॅरंटी नाही परंतु असे आहे. मुलं शाळेत जातात, मेहनत करतात, पासची गॅरंटी नाही, नोकरीची गॅरंटी नाही, तरी करतात का नाही. धरणाचं दार आपण अडवतो, पाणी साठवतो, तो पाणी बाष्पीभवन होऊन कमी होते का नाही, आटतं का नाही पाणी, तरी आपण ठेवतो का नाही. मग इथं एवढी सगळी गॅरंटी असून का ठेवलं जात नाही, त्याचं कारण सांगतो. वेळ आलेली नाही आणि आपल्याला कोणी तर सांगणारा भेटत नाही, आणि भेटलं तर आपण ऐकत नाही. काय होतं, आपल्या कर्मानंच आपली बरबादी होते मित्रांनो. जसं रावणाने पहिलं पुण्य केलं, नंतर पाप केलं. रामाने महाभारतात हेच घडले ना, आज पण तेच घडते ना. पूर्वी लोकसंख्या वाढली भयंकर, आज त्रास कुणाला होतोय?
सामाजिक हे बदल आहेत जे समाजानं केल्यामुळे समाजाला त्रास होतो का नाही. आणि आपला बचाव कसा करायचा मी सांगतो तुम्हाला. जरी कुणी काय कर, समाजामध्ये जरी बदल घडले तर आज ज्याच्याकडे पैसे त्याला फायदा आहे का त्याचं नुकसान आहे मला सांगा. उलट तुम्हाला संधी आहे. ज्याच्याकडे पैसे आहे त्याला कमी व पैशामध्ये घर, जागा, जमीन घेता येतो, कुठल्याही व संधीचा फायदा घेता येतो ना. किंवा तुम्हाला एखादी होलसेल खरेदी करायचं असेल तर पैसे लागतात ना. कुठलंही उदाहरण घ्या, तुम्हाला प्रॉफिट करायचं असेल तर पैसे लागतात. आणि पैसे कमवायचं कॉन्ट्रॅक्ट एल I C of इंडियामध्ये आहे. आयुष्यभर पैसे मिळणारा प्लॅन. ए टी एममध्ये सुद्धा आपण कधी काढू शकतो, असेल तर मिळेल, तिथं कमवून टाकावे लागतात मित्रांनो. इथं कसं आहे, L I C of India पैसे तुमच्या अकाउंटवर टाकते आणि तुम्ही काढत राहता लाईफ टाईम. हा गोल्डन चान्स सोडू नका. आज आत्ता लगेच फोन करा, ही पॉलिसी बंद होणार आहे, कारण आठ टक्के व्याज सेव्हिंगला कोण देतं मित्रांनो. सत्य कितीही सांगितलं तर काही लोकांना पटत नाही. आता जे मी म्हणतो ना, सगळा जे प्रॉब्लेम निर्माण होतो ना, शेवटा शेवटी कशामुळे होतं, आपल्या विचारामुळं आणि आपल्या कर्मामुळं आणि आपल्या हलगर्जीपणामुळं. माणूस जे नुकसानीत जातो ना, माहिती असून करत नाही माणूस. म्हातारा होणार आहे की नाही माणूस, माहिती आहे ना. मग आश्रमाची संख्या का वाढते? हॉस्पिटलमध्ये सुद्धा बघा किती खर्च करून माणसाची गॅरंटी आहे का, मग का करतो आपण? मित्रांनो काय होतं, जे जिथं गॅरंटी आहे ती आपण करत नाही. असं मला सांगा, आता व्यसनं जी करतात लोकं, तिथं नुकसान होते का फायदा होते? डॉक्टरला विचारा तुम्ही. म्हणजे नुकसानीचे काम आपण करतो आणि पुन्हा म्हणतो कसं झालं. मित्रांनो कर्मामध्ये फार मोठी ताकद आहे. विचार आणि कर्म ह्याच्याशिवाय दुसरं काही असू शकत नाही. जसं brain is same, knowledge is different. जसं ब्रेन प्रत्येकाला मेंदू सारखा दिला ना परमेश्वरानं, कोणी डॉक्टर, कोणी वकील, कोणी इंजिनियर, कोणी रिक्षावाला, कोणी टेम्पो चालवते, म्हणजे हे नॉलेज आहे, ज्ञान ब्रेनसारखं आहे. तसंच आहे मित्रांनो, सगळ्याला कळते परंतु काही लोकांनाच काही लोकच करतात. मग ते मालक होतात ना सगळ्यांचे, ते किंग मास्टर आहेत आणि त्याचा फायदा त्या त्यांनाच होतो. जसं एखादा विद्यार्थी अभ्यास करून जर जिंकला, त्याला मार्क चांगले पडले, त्याचा सत्कार होतो का नाही? त्याला एकतर फायदा झाला आणि परत वरनं प्रशंसा होते, त्याचं क्रेडिट वाढतं, त्याला पैसे दिले जातात. मला सांगा, हे जे बक्षिसं असतात महानगरपालिका देतं, बरेच देतात ना, शाळा कॉलेज, काही ते क्लासेसवाले देतात, कुणाला देतात? जे जास्त मार्क मिळवणाऱ्याला देतात का नापास होणाऱ्याला देतात? साधी गोष्ट आहे, आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला फेल व्हायचे का पास व्हायचे हे आपल्याच हातात आहे. मग काय असतं, आणि दुसरी गोष्ट कसं आहे, चांगल्या गोष्टी करणाऱ्या माणसाला चांगल्याच प सुचत असतात आणि करत असतात म्हणून मोठे होतात. आणि चुकीचं वागणारा माणूस सतत चुकीचंच वागत असतो. जसं सिग्नल तोडून सिग्नल तोडून तुम्हाला ट्रॉफिकवाले फाईन मारेल का तुम्हाला पैसे मिळतील, मला सांगा ना. साधी गोष्ट आहे, आपण सिग्नल तोडलं, सगळं गैरकाम केल्यावर फायदा होतो का नुकसान होतं? करताना तर तात्पुरतं चांगलंच वाटतं. जसं काही काही लोकं लायसन काढत नाहीत, म्हणजे काय होतं त्यांना, ते मानतात पण काही लोकं आम्ही कोणाला घाबरत नाही. मग पकडल्यानंतर का घाबरता? मित्रांनो, विषाची परीक्षा करू नये असंच मी म्हणतो. बरेच जण सांगतात, पण विषानं माणूसच मरतो तसाच आहे. तुम्ही चुकीच्या काम केलं तर तुमचा सर्वनाश होईल, तुमच्या पिढीचा होईल. पिढ्यानपिढ्या गरीब होण्याचं कारण तेच आहे ना लोक. मला सांगा, खोट्या गोष्टी आपण जतन करतो आणि चांगल्या गोष्टी सोडून देतो. क्लिअर कट सांगतो मी. जसं आबाळ टेकल्यासारखं वाटते, डे डोळेसुद्धा माणसाचे शरीराचे पार्टसुद्धा फसवतात माणसाला, तुम्हाला मी सांगतो. म्हणून आपल्या मनानं मजबूत व्हा आणि चांगल्या गोष्टी करा. जसं आबाळ टेकल्यासारखं वाटतं, डोळे धोका देतात, मन पण म्हणतंय की बड्डे आहे, बड्डे आहे का? मित्रांनो, शरीराचे इंद्रियसुद्धा माणसाला फसवतात आणि इंद्रियाची सुद्धा कार्यक्षमता असते, त्याचीसुद्धा एक्सपायरी डेट असते. माणसाची पण असते की नाही? माणूस मरतो की नाही? जसं जसं वय वाढेल तसं तुम्हाला तुमचं शरीराचे पार्ट नीट काम करत नाहीत आणि शरीर पण साथ देत नाही, म्हणून तर रिटायर केलं जातं. मित्रांनो लक्षात घ्या. आणि पैसे तर लागतात, पार मेल्यावर सुद्धा पैसे लागतात. आणि तुम्ही पैसे जर ठेवत नसेल, लिक्विड कॅपिटल इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. बरेच जण म्हणतात ना, पैसे कमवून मेल्यावर काय करायचे? मग जिवंत असताना बी वा त्याचा उपयोग घेतला पाहिजे आणि मेल्यावर वारसदार घेतील त्याचा फायदा. तसंच आहे, आपल्याला पैसे लागणारे शेवटच्या क्षणापर्यंत ठेवले पाहिजे आणि वाढवले पाहिजे आणि गॅरंटेड मिळाले पाहिजे. L I C of India ही भारत सरकारची संस्था आहे मित्रांनो. गेले पंचवीस वर्ष झालं मी काम करतोय, एक रुपयासुद्धा आपला बुडत नाही मित्रांनो. आणि आपल्याला प्रोटेक्शन देऊन पैसे वाढतात. जसं घर घराला आपण दारावर दार लावतो, कॅमेरे लावतो, त्याचे पैसे परत मिळतात का? आपण जेवण करतो त्याचे पैसे परत मिळतात का? आपण जेवण का करतो मित्रांनो? आपल्याला जिवंत राहण्यासाठी, एनर्जीसाठी. इथं एनर्जी पण वाढते आणि पैसे पण वाढतात आणि माणसाला जीवनात खरा आनंद प्राप्त होतो. नुसता खरा आनंद नाही, गरजेला पैसे मिळतात. मला सांगा, एखाद्या पन्नास लाखाचा फ्लॅट असला आणि दहा वीस हजाराची गरज पडली, तुम्हाला कुठून मिळणार? लोन तर करता येतं का आणि लगेच मिळतं का? लिक्विडिटी आहे एल I C of इंडियाच्या पॉलिसीमध्ये. तुम्हाला आता तर एक वर्षानंतर तुम्हाला लोन काढता येतं, किती वेळा पैसे काढता येतात, त्याला ई एम आय नसतो, इंटरेस्ट रेट कमी आहे, सिबिल खराब होत नाही, किती अनेक फायदे आहेत मित्रांनो. मग एवढं असून लोक का टाळतात त्याचं कारण सांगतो. एक तर चुकीच्या विचाराच्या मागं जातात लोक आणि चुकीचा विचार लवकर पडतो, हे निसर्गाचा नियम आहे. तसं जर असतं, चुकीचं जर कळालं असतं तर हे पृथ्वीवर अन्याय अत्याचार झाला नसता, दारू गुटखा गोवा व्यसनं केली नसती, चुकीच्या गोष्टी केल्या नसत्या, गुन्हे घडले नसते. जसं रामराज्यामध्ये पोलीस स्टेशनची गरज नव्हती, आता आहे का नाही? मला सांगा, हे जे घडतं ती त्याला कारण आपण आहोत. नव्याण्णव टक्के आपण ज्यावेळेस आपण दुसऱ्याला दोष देतो त्यावेळेस आपलं पण काही चुकत असते, मान्य करून दुरुस्त केलं पाहिजे मित्रांनो. तसं जर नाही केलं तर दुःख प्राप्त होईल, नुकसान होईल आणि म्हातारपणी त्रास होईल. आता बरेच लोक आश्रमाची संख्या वाढते का नाही? बरेच लोकांना पुन्हा आपलेच मुलं, आपलेच नातेवाईक शत्रू का वाटतात? कारण प्रत्येक माणूस आपला दुरुपयोग करून घेतो.
कारण आपण कमजोर होतो. जसं मी नेहमी सांगत असतो, कोंबड्या कापल्या जातात, बोकड कापले जातात, मासे कापले जातात, वाघ कापून दाखवा, ते पण जंगलातला हिंमत आहे त्याला धरायची, तसं वाघासारखं जगा. मित्रांनो, ब्रँड विचार करा. आणि काय मोठं नाही, आपल्याला देशाला स्वतंत्र मिळवण्यासाठी ह्या त आपल्या जी नेत्यांनी, आपल्या जी इतिहासामधले बघा बरेच नेते आहेत, त्यांनी प्राणाची आहुती दिली. आपल्याला तेवढं तर करायची गरज नाही. देशाला स्वातंत्र्य मिळालं, फक्त आर्थिक स्वातंत्र्यासाठी प्रत्येकाने लढलं पाहिजे. हे इंडिव्हिज्युअल लेवलला आहे मित्रांनो, वैयक्तिक लेवलला आहे. देशाचं जे होतं ते सामाजिक कार्य होतं. आजसुद्धा बघा, सीमेवरचा जवान आपल्या सीमेचं रक्षण करतो म्हणून आपण सुखी आहोत. आता बरेच लोक त्यांना पण नाव ठेवतात. म्हणजे काय झालं, रामायणा महाभारतापासून असं आलेलं आहे, चांगल्या लोक व्यक्तीला त्रास होतो आणि नाव ठेवतात, कारण अज्ञान आहे, अज्ञान. आणि काही काही लोक माहिती असून मुद्दाम करतात. मित्रांनो, आपणच आपल्याला फसवतो. पंच्याण्णव नव्याण्णव टक्के दोष आपलाच असतो. फक्त आपण निष्काळजीपणा केला, चुकीचे कामं केलं तर त्याचे फळं नक्कीच तसे येतात. मित्रांनो, सत्य आणि असत्य हे लगेच कळत नाही, त्याला वेळ द्यावा लागतो, पेशन्स ठेवावं लागतात आणि नंतर त्याचं खरं रूप तयार होतं. पूर्वी बघा, आता लोकसंख्या कमी असल्यामुळे कसं होतं, पूर्वीचं जीवनमान आजचं बघा ना, आज कसं झालेली आहे परिस्थिती, मग ही कोणी केली परिस्थिती. तसं तुम्ही आज जर पैसे ठेवत नसाल तर उद्या फार वाईट दिवस होतील आणि सुसाईड करायची वेळ येईल. आजसुद्धा लोकं सुसाईड करतात का नाही पैशामुळं? शेतकरी एक दोन लाखासाठी आत्महत्या करतात का नाही? कारण काय असतं, सगळं आपल्या हातात असतं मित्रांनो, फक्त आपण वेळ वाया घालवतो आणि चुकीच्या माणसाच्या पाठीमागे जातो. आणि बऱ्याच लोकांना खरं पटत नाही, हे आमचा अनुभव सांगतो पंचवीस वर्षाचा. कारण पूर्वी लोकं पटपट ऐकायचे, मुलं आईवडील सांगायचे मुलाला, आता आईवडिलाचंच मुलं ऐकत नाहीत. त्याच्यामुळे नवीन पिढी भरकटत आहे मित्रांनो. आता पेन्शन नाही, नोकरीची गॅरंटी नाही, पगार योग्य मिळत नाही, इकडे एका साईडला महागाई वाढते, तुमच्या जिम्मेदारी वाढतात आणि आपण काय करतो, अजून कर्ज काढतो, आगे अग्नीमध्ये रॉकेल टाकल्यासारखं. कर्ज काढू नये असं नाही मित्रांनो. पूर्वी रिटायरमेंटला घरं व्हायची, कार मिळायची, आता नोकरी व्यवसाय चालू झाला की लगेच इझी लोन मिळतं आणि आपण घेतो. मित्रांनो, घेऊ नये असं नाही, परंतु आपण काय करतोय, आपण ओझं करून ठेवतो इन्कमच्या अगोदरच. कशी सुधारणा होईल मित्रांनो? बचत करा. एल I C of इंडियामध्ये आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे. स्टार हेल्थचे मेडिक्लेम घ्या. अधिक माहितीसाठी मला फोन करा. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two. Pawar Balasaheb. जीवनामध्ये यशस्वी व्हायचं असेल, आनंद निर्माण करायचा असेल, आपल्याला सुख शांती प्राप्त करायची असेल तर आपल्याला लागणाऱ्या पैशाचा बंदोबस्त करा. कारण आपण उद्या कमवणार आहे का माहीत नाही. देव न करो कोणाच्या जीवनामध्ये डिसेबिलिटी, डेथ आणि डिसीज पैसे कमवायच्या पिरियडमध्ये जर आले तर पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होतं मित्रांनो. पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती होती, आता एकत्र कुटुंब पद्धती नाही. विचार करा, आपल्याला फक्त दोनच शस्त्र आहेत ते लढण्यासाठी. तुमची हार कधीच होणार नाही या शस्त्राच्या माध्यमातून.
हे शस्त्र घेऊन ठेवा आणि मजबूत घ्या, चांगल्या क्वालिटीची, म्हणजे मोठी पॉलिसी घ्या. बऱ्याच वेळेस आपण बाटाचा बूट घेतो ना, दोन हजार रुपये देऊन घेतो, मग बाहेर तर दोनशे रुपयाला पण मिळतो की, मग बाटाचंच काय घेतो? आणि त्या क्वालिटीची काही लोकांनाच किंमत आहे मित्रांनो. कधी कधी ऐपत नसते, हा भाग वेगळा आहे, परंतु थेंबे थेंबे तळे साचे, मराठीची म्हण आहे ना. आपण पैसे ठेवलं, प पाणी टाकलं तरच ते तळं साचणार आहे ना. पैसे ठेवले तर पैसे वाढणार आहेत, नाहीतर काय ते कमवून संपणार आहेत, आयुष्यही संपणार आहे. प्रॉब्लेम जाग्यावर गंभीर रूप धारण करतो ना प्रश्न. जसं मी सीमेवरचं उदाहरण दिलं, तरुण पण पाहिजे ना. वयस्कर माणसाच्या हातात रायफल देतं चालवतं तर येईल का? म्हणजे सगळ्या गोष्टीची गरज आहे. तरुण असतो म्हणूनच पंधरा वर्ष नोकरी आहे मिलिटरीची, त्याच्यानंतर दुसरीकडे शिफ्टिंग केलं जातं. सीमेवरचा जवान कसा पाहिजे? तरुण पाहिजे. जसं तरुण माणसं बघा घाबरत नसतात, आणि तोच माणूस म्हातारपणी सगळं करून घाबरतो का? कारण ताकद कमी होती, शरीर साथ देत नाही आणि काम पण होत नाही, उलटे काम होतात, म्हणून तर रिटायरमेंट केलं जातं. स्टडी केलेलं आहे ना काहीतरी फिजिकली, रिटायरमेंट का केलं जातं? मित्रांनो, वेळ वाया घालवू नका. तुमच्या कुटुंबाची जिम्मेदारी तुमच्यावरच आहे, कुणीच पार पाडणार नाही आणि आपणच आपल्या घरच्या व्यक्तीला फसवू नका. प्लॅनिंग न करणं म्हणजे फसवणूक आहे. आणि काय असतं मित्रांनो, शेतकऱ्याने पेरणी नाही केली तर गवत उगवतं. तसं तुम्ही चांगला विचार नाही केला तर वाईट ऑटोमॅटिक येतो आणि तो सवय बनून जातो. जसं काही काही व्यसनं करणारे लोकं आईच्या पोटामध्येच कोणी तर चोरी करत नाही किंवा व्यसनं करत नसतं, इथं आल्यावर एकमेकाचं बघून फक्त काय असतंय, वाईट गोष्ट एक बार बघितली की लगेच करतो माणूस, चांगली गोष्ट दहा वेळा सांगावं लागतं. जसं आता शाळा कॉलेजचं आपण चांगलं मुलाला ॲडमिशन घेतो तरी क्लास लावतो, का लावतो? तरी लावूनसुद्धा कधी कधी पास होत नाहीत मुलं. तसंच आता आम्ही किती व्हिडिओ पाठवतो, एवढे पाठवून ऐकूनसुद्धा लोकं दुर्लक्ष करतात. मग शेवटी नुकसान कोणाचं होतं? आपण जर नाही वेळेत सावध झालं, प्लॅनिंग नाही केलं तर आपलं नक्की नुकसान होतं आणि दुसऱ्याचा फायदा होतो. जसं म्हणलं ना, पेरणी नाही केली तर गवत उगवणार, गवत काढण्यासाठी पैसे लागणार. तसं तुम्ही आज जर पैसे नाही ठेवला तर तुम्हाला व्याजाने घ्यावं लागतील. आणि कसं होतं मित्रांनो, सगळ्या बाजू सगळ्या गोष्टीला लोन मिळते, परंतु रिटायर झाल्यावर कुणीही तुम्हाला लोन देत नाही, हे सत्य आहे. म्हणून तुम्हाला म्हणतात ना, सगळी सोंग आणता येते, पैसेच आणता येत नाही. हे माहिती असून जर आपण पैसे ठेवत नसेल आणि ठेवत असेल तर चुकीच्या ठिकाणी. गुंतवणूक वाईट नाही, परंतु तिथे गॅरंटी नाही आणि ते लिक्विडिटी पण नाही. कुठल्याही गुंतवणुकीमध्ये लिक्विडिटी नाही मित्रांनो. लिक्विडिटी हा फार सगळ्यात मोठा प्रश्न आहे मित्रांनो. कारण तुमच्याकडे करोडोची मालमत्ता आणि तुम्हाला दहावीस हजार रुपये नाहीत म्हणजे काय फायदा त्या मालमत्तेचा? मला सांगा ना. लोकांना सांगावं ते माझी एवढी प्रॉपर्टी, मला पैसे द्या, उसनवार द्या, उधार द्या. म्हणजे काय झालं, त्या प प्रॉपर्टी तुमच्या दृष्टिकोनात झिरो झाली ना, कारण तुम्हाला आज वापरताच येत नाही ना. एल आय सीच्या पॉलिसीमध्ये लोन काढता येते मित्रांनो. सगळे कामं कुठलेच थांबत नाहीत, नॉनस्टॉप कामं होतात आणि सुखसमाधान शांती मिळते मित्रांनो. कुटुंबाचं भलं होतं, पिढी सुधारते. नाहीतर पिढ्यानपिढ्या लोकं गरीब आहेत आज पण.
पैशाचा प्रश्न सोडवा, कोणी सोडवणार नाही आणि नाही सोडवलं तर गंभीर होत जातो आणि एक दिवस आपल्याला सुसाईड करायला लावतो. मित्रांनो, पैसे इन्क्रीज केले पाहिजेत, आपण डिक्रीज करतो. म्हणजे आलेले पैसे काही खर्च तो कर्ज काढून खर्च करतात लोक. खर्चावर नियंत्रण असेल तरच फायदा होतो. जसं पैसे वाचवणं म्हणजेच कमवणं आहे, हे बऱ्याच वेळेस लक्षात येत नाही. आपण पैसे खर्च कमी केला म्हणजेच तुम्ही अजून पैसे कमवल्यासारखं झालं. आता बरेच लोक बघा, भरपूर उत्पन्न असतं पण एक रुपया पण शिल्लक राहत नाही. म्हणजे काय होतं, तुम्ही कमवता आणि खर्च होता. जसं मला सांगा, पावसाळ्यात भरपूर पाणी पाऊस पडला, तुम्ही धरणाची दारच नाही अडवली तर काय होईल, पाणी येईल धरणात आणि निघून जाईल, पुन्हा आयुष्याचा उन्हाळा होईल, तुमच्या पाणीच प्यायला मिळणार नाही. तसंच आहे, आपण पैसे कमवतो परंतु ठेवत नाही, ठेवलं तर चुकीच्या ठिकाणी ठेवतो. मित्रांनो, मला अधिक माहितीसाठी फोन करा. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one हा आहे. हा जर नाही लागला तर दुसरा एक आहे nine eight nine zero seven six eight five six two. Pawar Balasaheb. पैशाचा प्रश्न सोडवा, सुखी आनंदी जगता येईल, पिढ्यानपिढ्या प्रगती होईल. आणि शस्त्र आहेत एल I C of इंडियाची पॉलिसी, इन्कम पॉलिसी आणि लॉस जे आपला भरून काढण्यासाठी सकाळ दुपार संध्याकाळ कधी नुकसान होईल सांगता येत नाही, किती पैसे लागतील सांगता येत नाही, त्यासाठी मोठी गॅरंटी घ्या, कारण ही कधीही घेता येत नाही. निरोगी प्रकृतीने गरज नसतानाच घ्यायला पाहिजे. आता हा मोठा प्रश्न आहे. आता सध्याच्या काळामध्ये गरज नसल्यामुळं कुणीच करत नाही आणि गरज असल्याने तुम्हाला मिळत नाही, तुमचं नुकसान झाल्याशिवाय राहत नाही. मित्रांनो, लगेच फोन करा अधिक माहितीसाठी आणि दोन्ही पॉलिसी घ्या. दोन्ही शस्त्र आहे तुम्हाला. हे शस्त्र जर स्ट्रॉंग घेतले तर तुमचा पराजय कधीच होणार नाही, तुम्ही आयुष्यात जिंकणार असताना आणि नसताना. म्हणून तर आमची ॲडव्हर्टाईज जिंदगी के साथ जिंदगी के बाद. तुम्हाला तर सपोर्ट आहेच, पण तुम्ही गेल्यावर तुमच्या परिवाराला सपोर्ट आहे. मित्रांनो, आपला परिवार सुर सुरक्षित ठेवा. आनंद आणि दुःख ह्या दोन्ही खरेदी विक्री होऊ शकत नाही, ती कर्मानंच तयार करावं लागतं. असं होतं का दुःख झाल्यावर द्या दोन किलो सुख, असं होतं का? दुःख दुःखांतर आहे का हे कर्मानं? आणि चुकीचं कर्म केलं दुःखाशिवाय काही मिळत नाही, सुख कधीच मिळत नाही. म्हणून आर्थिक अधिक माहितीसाठी आपण म्हातारा होणार आहे, एक दिवस आपल्याला जेवायला कोणी देणार नाही, त्यासाठी बंदोबस्त करा. मुलांचं शिक्षण कंपल्सरी असतं. आकस्मिक ज्या घटना घडणार तुम्हाला सांगून घडत नाही, त्याच्या काही तारीख वेळ नसतो, फोन येत नाही, व्हॉट्सअप येत नाही, अचानक संकट येतात आणि त्यासाठी आपण सतत सतत सज्ज असलं पाहिजे. सीमेवरचा जवान तरुण असतो, कॉन्फिडन्स असतो, डेअरिंग असते, ताकद असते, शस्त्र असतात, तरी तो डोळ्यात तेल घालून सीमेचं रक्षण करतो, त्यावेळेस आपण सुरक्षित असतो. तसंच तुमचं जर कुटुंब सुरक्षित ठेवायचं असेल, तुम्हाला सुरक्षित राहायचं असेल तर सतत तुम्ही बचत करा आणि एल I C of इंडियामध्येच करा. तुम्ही निष्काळजीपणा केला, दुर्लक्ष केला तर तुमचं नुकसान झाल्याशिवाय राहणार नाही आणि दुसऱ्याचा फायदा होणार, आपल्याला दुःख येणार आणि दुःख कधी कमीच होणार नाही मित्रांनो. कारण सुख दुःख हे कर्माने येतं, हे मी पहिलं सांगितलेलं आहे. आणि कर्म चांगलं करा म्हणजे दुःख येणारच नाही. जसं मला पन्नास हजार कर्ज दिलं नव्हतं, आज पन्नास लाख रुपये लोन मिळते. वीस वर्ष मी चांगलं कर्म केलं, त्याचं फळ मला मिळालं. ओके, आपण पेपरवर लिहून देतो.
हे विश्वास ठेवायची गरज नाही. हे भारत सरकारची संस्था L I C of India. आपण ऑन पेपरवर लिहून देतो. मॅजिकल कॉन्ट्रॅक्ट आहे मित्रांनो. जे पैसे भरलेच नाही, तुम्ही कमवलेच नाही, तुम्ही ठेवलेच नाही, त्या पैशावर बोनस आणि त्या पैशाची गॅरंटी. आणि काही नाही झालं तर ते गॅरंटीड मिळणार आहेत. म्हणून तुमच्या जीवनातला आनंद, आर्थिक दुःख नष्ट करण्यासाठी, आनंद मिळवण्यासाठी एल I C of इंडियाची पॉलिसी आणि मेडिक्लेम पॉलिसी घ्या. अधिक माहितीसाठी मला भेटा. उशीर जेवढं कराल तेवढं तुमचं नुकसान होईल. ते परत ह्या जन्मात भरून निघणार नाही आणि तुमचा फायदा घेतल्याशिवाय कोणी राहणार नाही आणि पुन्हा डोळ्याला रडून काही उपयोग होणार नाही. रडणं म्हणजे कमजोरी तयार करणं आणि रडायची वेळ येते आपण चांगलं काम नाही केल्यावर. Okay, thank you.